शाबूस तांदळाच्या पापड्या बनवणार आहे, तर त्यासाठी 4 किलो शाबूस तांदूळ भिजाय घेतलेले आहे. शाबूस तांदूळ निवडून घेतलेले, आता भिजाय घालायचं आणि उद्याच्याला पापड्या बनवायच्या. बटाट्याचा खीस टाकून पापड्या बनवायच्या, तर त्यासाठी संध्याकाळी शाबूस तांदूळ भिजाय घालायचं. चांगलं स्वच्छ धुवून नंतर पाणी भरून ठेवायचं. 5 किलो बटाटे साल काढून घेतलेले आहेत, आता ते खिसून घ्यायचे आणि नंतर मग धुवून शाबूस तांदळामध्ये टाकायचे. खीस चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा बटाट्याचा, पाणी काढून घ्यायचं चांगलं. बटाट्याचा खीस चांगला धुवून झालेला आहे, आता त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. शाबूस तांदूळ स्वच्छ धुतलेले आहे, आता ह्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. आपल्याला पापड्या बनवायच्या असल्यामुळं पाणी कमी जास्त असेल तरी चालतंय, कारण पातळच करायचे, त्यामुळं पाणी भरपूर ठेवलं तरी शाबूस तांदूळ चांगला फुगून वरती येतोय. पाणी उकळलेलं आहे, आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, चवीपुरतं टाकायचं. शाबूस तांदूळ टाकलं ना चांगला असं हलवत राहायचं, म्हणजे खाली चिटकत नाही, नाहीतर ते पातेल्याला चिटकून बसत. उकळी आली की बटाटा टाकायचा. मग अगोदर बटाटा टाकला तर ते जास्त गाळ होईल शिजून, उकळी आल्यानंतर टाकायचं. शाबूस तांदळाला उकळी आलेली आहे, आता ह्याच्यामध्ये बटाटा टाकून घेऊ. मस्त घट्ट पण झालेलं आहे, बटाटा टाकून घेऊ ह्याच्यात. सारखं हलवत राहिलं म्हणजे असं चिटकत नाही, अजिबात नाही चिटकलेलं पातेल्याला आपल्या, कारण सारखं हे चाटू फिरवायचं चालू आहे ना. त्याला जास्त मेहनत म्हणजे हे चाटू फिरवायचंच आहे, बाकीचं काय एवढं नाही त्याच्यात. ते नाही फिरवलं की डायरेक्ट पातेल्याला पकडून बसते शाबूस तांदूळ, म्हणून सारखं टाकल्यापासून सारखं असं चालू ठेवायचं. बघा आपलं शाबूस तांदूळ कसं दिसतंय आता, चांगलं कलर बदललाय, छान कलर आलाय आता.
असं चांगलं खीस टाकून असं हलवून घ्यायचं चांगलं. एकजीव करायचा चांगला हलवून. आता बटाट्याचा खीस चांगला मिक्स झालेला आहे. थोडी एक उकळी आली की ह्याच्यामध्ये परत लागेल तेवढं पाणी घालायचं. आता आपलं चांगलं हे एकसारखं झालेलं आहे. त्याच्यावर 5 मिनिटं झाकण ठेवा आता उकळी येईस तोपर्यंत. त्याला 5 मिनिटं झालेले आहे, त्याचं झाकण काढून बघू आपण. याच्यामध्ये पाणी घालायला लागतंय, तर थोडंसं एक पातेलं आपण छोटं पाणी घालून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकले ना, ते एकसारखं हलवून घ्यायचं. म्हणजे किती पातळ होते ते बघून आपल्याला पापड्या घालायला येईल असं करायचं. आपले पापडे चमच्याने टाकले की पसरले पाहिजे. आता हे चांगलं शिजलेलं आहे. आता आपण पापड्या घालायला सुरुवात करू. एकदम मस्त झालेलं आहे शिजून आणि मापात झालेलं आहे बरोबर. पापडे टाकले की पसरता येणार व्यवस्थित. मस्त शिजलेलं आहे बरं का, ह्याच्यातलं पांढरा झाला शिजून चांगला. शाबूस तांदळाच्या पापड्या म्हणजे हलवायची मेहनत जास्त घ्यावी लागते. असं थोडं थोडं पातेल्यात घ्यायचं आणि नंतर पापड्या करायला सुरुवात करायची. एकदम पातेलं उतरून घ्यायचं नाही, थोडं थोडं घ्यायचं, झाकण ठेवायचं परत राहिलेलं म्हणजे गरम राहतं चांगलं. अशा छोट्या छोट्या पापड्या टाकायच्या. थोडं चमच्याने असं केलं की ते आपोआप गोल पण होतं आणि पसरते पण.
आपल्या शाबूस तांदळाच्या पापड्या पूर्ण वाळून कडक झालेल्या आहेत, पूर्ण तयार झालेले आहेत. आता भरून ठेवल्या तरी काय हरकत नाही. आणि त्यासाठी अगोदर आपण ह्याला तळून बघूया.
आता या वर्षभर टिकतील.
हे पापड्या वर्षभर राहतात त्या, अगदी चांगल्या व्यवस्थित ठेवल्या ना वर्षभर अगदी मस्त राहतात. आणि फराळाला म्हणेल तेव्हा आपल्याला बाहेर काढता येतात तळून खायला. तेल गरम झालेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये थोडासा तुकडा टाकून बघूया. अजून चांगलं गरम नाही झालेलं ते.
आजी काय बनवती?
काय मी का काय बनवते सांगू तुला? मी पापड्या तळते, तुला द्यायची?
हा.
बर. तुम्ही बघू शकता आपले पापडे कसे फुलते ती. फोड पण चांगले मोठे मोठे आलेले आहेत आणि बटाटा एकदम असा पांढरा शुभ्र ह्याच्यामध्ये दिसतोय आणि तिप्पट चांगले पापडे फुललेले आहे आपले. हे बिगर तळलेले पहा आणि हे पण पहा, पापडे एकदम छान फुललेले आहेत, पांढरे शुभ्र पण होत्यात.
त्या पापड्यामध्ये आपण फक्त मीठ आणि बटाटा टाकलेला आहे. तर आपल्याला तिखट पाहिजे असेल तर ह्याच्यावरती आपण मिरची पावडर टाकून घ्यायची, नसेल तर हाय असं खाल्ले तरी चालेल, ज्याच्या त्याच्या आवडीने. ह्याच्यावरती अशी थोडी थोडी मिरची पावडर टाकायची आणि मग आणखीनच टेस्ट वाढते तिची. मग लहान मुलांना ह्यांना असं मिठाची पाहिजे असेल तर मग अशीच ठेवायची. मिरची पावडरने ह्याला खूप टेस्ट वाढते अजून.
आजी.
हा हा, छान आहे ना?
हा.
खावा मग.
Subscribe now and press the bell icon.